नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेत तर असायलाच हवं. चला, हे एक कंदमूळ आहे. हे भरपूर पौष्टिक आहे. त्याच्यामध्ये फायबर, व्हिटॅमिन ए, त्याचप्रमाणे व्हिटॅमिन सी असतं, पोटॅशियम असतं, अँटीऑक्सिडंट असतात. त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. त्याचप्रमाणे आपल्या शरीराला मजबूती देण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असं आहे. या रताळीला खऱ्या खऱ्या अर्थानं म्हणायचं तर पोषक तत्वाचा खजिनाच म्हणावे लागेल. अशा पोषणमूल्याने परिपूर्ण असरे असणारी रताळी आता बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालेले आहेत. म्हणून झटपट असा पदार्थ बनवायला घेतला जो सर्वांचाच आवडीचाच आहे. हे उपवासाचे वेफर्स आहेत. हे अशा पद्धतीने आपण खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतलेले आहेत. एकदम पातळ असे काप करून घ्या आणि आता झटपट लगेचच तळायला घेऊया. मध्यम आचेवर कडकडीत तेलामध्ये आपण ज्याप्रमाणे बटाट्याचे वेफर्स तळतो अगदी त्याचप्रमाणे तळून घ्यायचे आहेत. रताळीपासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्यामध्ये रताळ्याची पोळी देखील बनवली जाते. त्याचप्रमाणे रताळ्याचे काप करून ते भाजले तरी ते चवीला एकदम उत्तम लागतात. रताळी जर तुम्ही वाफवून खाल्ली तर आपल्या शरीरातील बद्धकोष्ठता असते ती नाहीशी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे रोग शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास अत्यंत महत्त्वाचे आहे. आपली पचनक्रिया सुधारते. त्वचा आणि निरोगी ठेवण्यासाठी ही रताळी अत्यंत महत्त्वाची आहेत आणि आपल्या शरीराला भरपूर अशी ऊर्जा ती या रताळ्यामधूनच मिळत असते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कुडकुडणाऱ्या थंडीत ही रेसिपी एकदा.